मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये टीम B मध्ये आर्याच्या विरुद्ध शिजतोय प्लॅन. मित्रांनो, आज बिग बॉसच्या घरामध्ये डीपी दादा, अंकिता आणि अभिजित दादा सावंत असे तीन सदस्य एकत्र बसलेले आहेत आणि आर्याच्या बद्दल चर्चा करताना दिसत आहेत. इथे अभिजित म्हणतोय की तुम्ही आर्याला एवढं इम्पॉर्टन्स का देता? खरं तर तिची आपल्या ग्रुपमध्ये अजिबात व्हॅल्यू नाही आहे आणि तिकडे गेल्यानंतर म्हणजे टीम एमध्ये गेल्यानंतर तिची व्हॅल्यू अजून कमी झाली. तर यावर अंकिता बोलते, मी तर अजिबात तिला भावच देत नाही. यावर अभिजित बोलतो की मीच तिला आपल्या ग्रुपमध्ये ॲक्टिव्ह केलं, तिला बोलायला संधी दिली आणि तीच आता मला एवढं माझी व्हॅल्यू दाखवते. खरं तर आर्याची व्हॅल्यू किती आहे हे तिने स्वतः पाहायला पाहिजे, असं अभिजित दादा अंकिता आणि डीपीला सांगताना दिसतोय. पण आता ज्या पद्धतीने आर्या जाधव ही टीम एमध्ये खेळताना दिसते आणि सध्या टीम बीचा जो काही सध्याचा प्लॅन चालू आहे त्याच्यामध्ये आर्याला अजिबात स्थान नसणार आहे हे आता स्पष्ट होतंय. विशेष करून असं दिसतंय ना की अंकिता आणि अभिजित हे एकत्र व्यवस्थित चर्चा करताना दिसत आहेत, त्यामुळे आर्याला आता भविष्यात या ग्रुपमध्ये स्थान नसणार आहे हे मात्र निश्चित. आता आर्याचा मुद्दा का असेना पण अभिजित, अंकिता, डीपी दादा हे टीम बीचे सदस्य, मेन सदस्य एकत्र आलेत हे पाहून खूप बरं वाटलं की यार तुम्ही एकत्र या, खेळा भिडा नडा. टीम ए जरी ती फुटीच्या उंबरठ्यावर असली तरी ती टीम खूप स्ट्रॉंग आहे, त्या मानाने तुम्ही खूप वीक आहात. तर आर्याचा मुद्दा घेऊन का होईना तुम्ही एकत्र आलात आणि चर्चा केलीत. एक आठवड्यानंतर अभिजित दादा आणि अंकिता हे एकत्र बसून कुठल्या तरी एका विषयावर व्यवस्थित चर्चा करताना दिसतात आणि त्यांचं सहमत सुद्धा होताना दिसते. याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. आणि टीम बीने आपल्या ग्रुपमध्ये आर्याला न घेण्याचा जो काही किंवा इम्पॉर्टन्स न देण्याचा जो काही निर्णय घेतला याविषयी तुमचं काय मत आहे हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.